आज माघी गणेश उत्सव आहे आणि आज आपण माघी गणेश उत्सवाच्या दर्शनासाठी जातोय दिव्या शहरात. त्याचाच आपण आज व्हिडिओ बनवणार आहोत.
पुराणात अशी एक कथा सांगितली गेली. गणपतीने तारकासूर व इतर दैत्यांचा नाश करून देवांना संकटातून मुक्त केले.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आज आपण माघी गणेश उत्सवाचे गणपतीचं दर्शन घेण्यासाठी जाणार आहोत आणि त्याचाच व्हिडिओ बनवणार आहोत आपण. त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा व्हिडिओला.
मित्रांनो, बघू शकता इथे एक हारवाला आहे. माघी गणेशोत्सव आहे. भाद्रपद महिन्यात जसा गणेशोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो तसा हा माघी गणेशोत्सव साजरा केला जात नाही. तेव्हा मोठ्या प्रमाणात फुलवाले फुलाची गर्दी असते मार्केटमध्ये. आता तशी गर्दी नाही फुलवाल्यांची. मित्रांनो, आता आपण पाहतोय हा अतिशय सुंदर आणि मन मोहून टाकणारा सजलेला गणपतीचा मंडप आहे. हा संपूर्ण मंडप खूपच देखणा आणि भक्तिमय दिसतोय. मंडपातील प्रत्येक कोपरा खूप मेहनतीने आणि श्रद्धेने सजवलेला आहे. इथे येताच मनात एक वेगळीच शांती मिळते. खरंच मित्रांनो, हा सजलेला मंडप पाहिल्यावर आपल्याला समजतं डोळ्यांचं आणि मनाचं समाधान आहे. भाद्रपद महिन्यात आपण जशी घराघरात गणपतीची सजावट करतो तितका मंडप हा सजवलेला नाही, कारण हा माघी गणेशोत्सव माघी गणेशोत्सव हा दोन दिवस, दीड दिवस किंवा दहा दिवस असा केला जातो. हा स्टेज आहे समोर दिसतो तो, रात्री भजन वगैरे गणपती समोर असतं ते म्हणण्यासाठी हा स्टेज बांधलेला आहे. आणि हा गणपतीचा मंडप आहे, सुंदर असा सजवलेला आहे. जशी गर्दी भाद्रपद महिन्यात लालबागच्या राजाला वगैरे इतर ठिकाणी असते तशी गर्दी नाही आहे, कारण इथे शांतता आहे मुळात आणि प्रत्येकाला मनासारखं दर्शन घेता येतं, हेच एक महत्त्वाचं आहे. आणि मित्रांनो, आता आपण बघतोय ते माघी गणेश उत्सवातील बाप्पाचं सुंदर रूप. आजचं बाप्पाचं शांत चेहरा, डोळ्यातील करुणा आणि हातातला मोदक पाहून मन आपोआप प्रसन्न होतं. मित्रांनो, असं म्हणतात की माघ महिन्यात गणपतीचं दर्शन घेतल्याने मनातील चिंता दूर होतात आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. असं म्हणतात माघी गणेशोत्सवाच्या दिवशी केलेला उपवास हा लाभदायक असतो आणि म्हणून अनेक जण माघी गणेशोत्सवाच्या दिवशी उपवाससुद्धा करतात.
पुराणात अशी एक कथा सांगितली गेली. गणपतीने तारकासूर व इतर दैत्यांचा नाश करून देवांना संकटातून मुक्त केले. तो महिना होता माघ महिना. शुक्ल चतुर्थीला गणपतीचा तो अवतार दिवस मानला गेला आणि या महिन्यात गणेश पूजन केल्याने हजारो चतुर्थ्यांचं पुण्य मिळतं असे आपल्या हिंदू धर्मातल्या ग्रंथात लिहिलं गेलं आहे. तुम्हा सर्वांना माघी गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. गणराया आपल्या आयुष्यात आनंदी आनंदाने सुख समाधान घेऊन यावं.